माननीय कार्याध्यक्ष साहेब सगळे नेते पवार साहेब, सर अनिल जाधव साहेब, आपल्या नगरपालिकेचे सगळे पदाधिकारी, अधिकारी, सगळ्यांना एक आपल्या एक संगनमताने आपण जी चर्चा झाली त्यामध्ये मी तुम्हाला आपण वारंवार अध्यक्ष साहेबांनी, उपाध्यक्ष साहेबांनी, आपल्या बॉडीनी आम्ही सगळ्यांनी मिटिंग घेतल्या होत्या. त्यामध्ये तुम्हाला मी पहिल्यांदा पण सांगतो होतो, आता पण सांगतो, आम्ही तुमचे किमान वेतन आहेत किंवा तुमच्या ज्या बेसिक गरजा आहेत किंवा तुम्हाला जे शासनामार्फत जे देणं आहे ते आम्हाला बांधील आहोत, आम्ही ते देणं आमचं जबाबदारी आहे. यामध्ये आम्ही कुठंच कमी तुम्हाला नाही म्हणलो नव्हतो. पण अडचण काय होती की आपल्याकडं ठेका संपला होता, नंतर आपल्याकडं ठेका नसल्यामुळं आपल्याकडं नगरपालिका फंडामध्ये पैसे नव्हते उपलब्ध. नंतर आपल्या सन्माननीय अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेबांनी आपल्याला विशेष बाब म्हणून आपल्या उदरनिर्वाहाचा कोणाचा प्रश्न निर्माण झाला नाही पाहिजे, त्यामुळे आपण कर्मचारी कमी केले नव्हते. त्यामुळे तुमचं तुमची पेमेंट आपण वेळोवेळी चार महिने पण थकवली नव्हती. पेमेंट मी रेडी पण केली होती, आपल्याकडे प्रोसिडिंग पण आहेत, फोटो पण आहेत. आपण तुम्हाला वेळोवेळी पेमेंट तुमचं सगळं रेडी करून रेडी केली होती, पण तुम्ही ती वेतन तुमचं किमान वेतन पाहिजे, तुमची रास्त मागणी होती, त्यामुळे तुम्ही दोन तीन महिने पेमेंट घेतली नाही. आणि आपल्याकडे पण किमान वेतनाचं आजच्या कंडिशनला नफा फंडामध्ये निधी उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला ते करता आली नाही. त्यामुळे तुमची जी रास्त मागणी होती, आमचं पण अडचण प्रशासनाची, आम्हाला तुमचे पेमेंट सोडून बाकी रेग्युलर जे कामं ऑफिस चालवायचं आहे, नगरपंचायत चालवायची आहे, अडचणी असतात, सुखदुःख असतात, प्रॉब्लेम बाकी प्रॉब्लेम असतात, त्या अनुषंगाने आपण हे गाडा चालवत होतो. आता आपण वेळोवेळी पाठपुरावा करतो, शासनाकडे करतो आहे, नंतर कलेक्टर ऑफिसला करतो आहे, नंतर डी ऑफिसला करतो, पण त्यामध्ये आपल्याला काय अजून यश आलं नाही. यश आलं नाही म्हणजे शासनाकडून आपल्याला निधी प्राप्त झाला नाही. निधी प्राप्त झाल्यानंतर आपल्याला जे काही तुमचं किमान वेतन असेल ते ज्यांना आमचं क्रम प्राप्त आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते तुम्हाला देणारच आहोत. आम्ही आपले संतोष पवार साहेबांनी सांगितलं, मगाशी अनिल साहेबांनी सांगितलं, अध्यक्ष साहेबांनी पण सांगितलं की तुमचं तुम्ही जसं तुमची जी चार महिन्यापासून तुम्ही तुमचं वेतन होत नाही, ही आमच्यासाठी खूप मोठे दिलगिरीची गोष्ट आहे किंवा आम्ही त्यामध्ये खेद व्यक्त करतो, पण आम्ही तुमच्यासाठी खूप प्रयत्न केले होते, प्रयत्न करत आहोत आणि प्रयत्न करत राहणार. तुमचं किमान वेतन भेटणे ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही करत राहणार. तुमचे जे आता दोन तीन महिन्याचं तीन महिन्याचं पेमेंट जे आहे आजच्या कंडिशनला आम्ही जे अदा करतो आहे ते पुढचे एक महिन्याचं पेमेंट आपण ते दोन चार दिवसामध्ये आपण ते फायनल करून टाकू. फक्त काय आहे की तुम्ही असं प्रशासनाला वेठीस धरणं अपेक्षित नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये कसं असतं, आता तुमचं आता ही प्रमा जेव्हा येईल ती जोपर्यंत येत नाही, आता कसं इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे, तुमच्या अध्यक्ष उपाध्यक्ष साहेब पण तुम्ही आलात, त्यांच्यासमोर सांगणं आहे की हे काय आहे, हे जे आपल्या हातामध्ये आहे ते आपण करणार शंभर टक्के. प्रशासकीय मान्यता जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपल्याला जसं चालू आहे तसं चालू ठेवणं अपेक्षित आहे. हे तुम्हाला मान्य असणं अपेक्षित आहे किंवा हे तुम्ही तुमच्या डोक्यात तुम्ही हे महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही गोष्ट जोपर्यंत आपली प्रशासकीय मान्यता येणार नाही, जोपर्यंत टेंडर होणार नाही, जोपर्यंत वर्क ऑर्डर होणार नाही, शासनाकडून निधी उपलब्ध होणार नाही, तोपर्यंत आपल्याला जसं कंडिशन चालू होती तशी आपल्याला करावं लागणार आहे. कारण तुम्ही सगळे पस्तीस चाळीस कर्मचारी, बाकी माझे आपले घरपट्टी पाणीपट्टीचे कर्मचारी, असे सगळे जवळपास पन्नास कर्मचाऱ्यांना आपल्याला वेतन अदा करावं लागतंय. तेवढं वेतन हे काय आपलं तेवढी आपली इन्कमिंग म्हणजे म्हणा घरपट्टी पाणीपट्टी शुल्क किंवा एक आपले जे सोर्स आहेत त्यामधून आपलं पूर्ण होत नाही. त्यामुळे काय होतं आपलं की एक महिन्यात पेमेंट आपलं दीड महिना लागतं, कधी पावणे दोन महिने लागतात, कधी दोन महिने लागतात. तुमचं वेतन जसं होतं तसं बाकी आपले जे पाणीपट्टी घरपट्टी त्यांचे पण तसे सेम कंडिशन. असं नाही की तुम्हाला होतंय आणि त्यांना होत नाही, की त्यांना होतंय तुम्हाला होत नाही. हे सगळ्यांचं आपलं टीम वर्क आहे. आता हे आपलं चर्चेमधून आपण आम्ही जे आमची साहेबांकडे चर्चा झाली कामगार उपयुक्त साहेबांकडे, तुम्हाला पण वसुलीसाठी आपल्याला फिरायला लागणार आहे. तुम्हाला पण तुमची पण आपण एक वेगळी टीम, वसुली टीम करणार आहोत. त्या अनुषंगाने आपल्याला तुम्हाला पण जरा त्यामध्ये इफर्ट्स घेणं गरजेचं आहे. कारण काय ह्याच्यामध्ये तुमचं सफाई हे प्राथमिक कर्तव्य आहे आणि ते असणारच आहे, पण ह्यासोबत तुम्हाला घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीसाठी पण आपल्याला टार्गेट ओरिएंटेड काम करावं लागणार आहे. तरच आपली पेमेंट वेळेत होईल, तरच आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आणि जे काय तुमचा मागील फरक असेल तो आपण त्यांना साहेबांना लिहून दिला, जसं आपण कलेक्टर साहेबांना, उपायुक्त साहेबांना, की तुमचे मागील फरक जो होईल तो आम्ही वेळेत तुम्हाला जसा शासनाला उपलब्ध होईल त्या अनुषंगाने तुम्हाला वेळेत देऊ आपण, काय अडचण नाही. आणि तुमचं ई पी एफ आहे, ई एस I C आहे, त्या गोष्टी वेळेत देण्यात आमची जबाबदारी आहे. आम्ही ते करतोय, आमचं पूर्ण पडणार. धन्यवाद.